नासिर ई बाईक सलगरे. आता पेट्रोलला करा बाय बाय. घरी घेऊन या इलिगो कंपनीची ई बाईक, तेही फक्त 40,000 रुपयांपासून पुढे. 60 ते 70 किलोमीटरच्या मायलेज सहित एक वर्षाची वॉरंटी. खास गुढीपाडव्यानिमित्त 4 ते 5 हजार रुपयांचा भरघोस डिस्काउंट. सोबत प्रत्येक बाईकवरती 1999चा ब्लूटूथ हेडफोन फ्री व एक लकी ड्रॉ कुपन. आमच्याकडे उधारी सुरू आहे. बजाज फायनान्सचीही सोय. आमचा पत्ता: नासिर electronics mobile shoppe, computer furniture, e bike, भांडी सेंटर, सलगर.
आपण पाहत आहात STAR ONE Marathi, जाणीव समाज मनाची.
हे कसं असेल सांगा ना.
पण अशीच फोन झाला सर. गेल्या मॅडम गेल्या पण हेच फोन झाले अशीच.
महत्वाचा विषय काय मॅडम माहिती काय, मागं जे स्टॅच्यू लावल्यात त्याला लाईटिंग आहे.
इकडे बघा, इकडे बघा.
मिरजेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याचे सुशोभीकरण काम अपूर्ण, चक्काजाम आंदोलन करून आंबेडकर प्रेमींनी तीव्र नाराजी केली व्यक्त. मिरजेतील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याचे सुशोभीकरण काम अपूर्ण असल्याने रात्री डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा दक्षता कमिटीने चक्काजाम आंदोलन करून सांगली महापालिकेचा तीव्र शब्दात निषेध व्यक्त केला. यावेळी आंबेडकर उद्यान मार्ग चक्काजाम करून जोरदार घोषणाबाजी केली. दोन्ही मार्गावरील वाहतुकीची कोंडी झाल्यामुळे मोठी गर्दी झाली होती. महापालिका प्रशासनाचे अधिकारी जोपर्यंत पुतळा सुशोभीकरण कामाला सुरुवात करत नाहीत तोपर्यंत चक्काजाम आंदोलन सुरू राहणार अशी भूमिका घेतली होती. यावेळी आमदार सुरेशभाऊ खाडे यांनी महापालिका प्रशासनाला तात्काळ मागणी कामाला सुरुवात करण्याचे आदेश दिले. उपायुक्त स्मृती पाटील यांनी आंदोलन ठिकाणी तात्काळ भेट देऊन सुशोभीकरण कामाला सुरुवात करण्याचे आदेश दिले. यावेळी पुतळा दक्षता कमिटीचे अशोक कांबळे, माजी महापौर संगीताताई खोत यांच्यासह कमिटीचे पदाधिकारी उपस्थित होते. प्रशासनाने समजूत काढल्यानंतर आंदोलकांनी आंदोलन स्थगित केले.
विश्वभूषण महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 134व्या जयंतीच्या निमित्ताने नवीन आयुक्त महापालिकेचे अडसूळ साहेब यांना आम्ही 3/4/2025 रोजी बाबासाहेबांच्या जयंतीच्या निमित्ताने ज्या गोष्टी महापालिकेने करावयाच्या असतात त्या संदर्भामध्ये निवेदन दिलेलं होतं. आयुक्त साहेबांनी तसे आदेश इथे मिरजेचे असणारे उपायुक्त मुल्ला साहेब यांना तसा आदेश दिलेला होता. जवळजवळ आता 8-10 दिवस होऊन गेले, तरी पण या पुतळ्याची अवस्था जी आहे ना ते अतिशय दुर्दैवी अशी आम्हाला म्हणावे लागते. कारण एकच दिवसावरती बाबासाहेबांची जयंती आहे आणि इथं जी संरक्षित भिंत आहे त्याला रंगकाम केलेलं नाही. बाबासाहेबांच्या पुतळ्या आतमध्ये असणारे जे लाईटिंग आहे त्या लाईटिंग अजून केले गेलेलं नाही आणि जे अशोक चक्र काढले गेलेलं आहे त्या अशोक चक्राची अक्षरशः त्यांनी चेष्टा केली गेलेली आहे. अशा संदर्भाचा असणारा अशोक चक्र नसतं याची सुद्धा कल्पना प्रशासनाला आहे की नाही मला माहीत नाही, परंतु समाजामध्ये एक वेगळं अस्तित्व निर्माण करण्यासाठी आम्ही सर्व समाज बांधव एकत्र येतो. सर्व धर्म जाती धर्माच्या लोकांना घेऊन आम्ही ही जयंती साजरी करत असतो. आणि इथेच एक 15 किलोमीटरच्या अंतरावरती सांगलीचा जो पुतळा ते तिथे मात्र अतिशय चांगल्या पद्धतीचं उत्कृष्ट असं असणारं सुशोभीकरण बाबासाहेबांच्या पुतळ्याचं झालेलं आहे, विद्युत रोषणाई झालेलं आहे, अतिशय देखणं असं त्यांनी तिथे रोषणाई बनवलेली आहे. मग मिरजेवरती हा अन्याय का? सगळ्यांना या मुल्ला साहेबांना केलं, नंतर गिरी साहेबांना केलं, तर ते फोन घेतात आणि टाळतात, करतो करतो असं म्हणून त्यांनी आजचा दिवस सुद्धा घालवला आणि उद्याचा एकही दिवस बाकी असताना हे काय कामकाज पूर्ण करणार आहेत? म्हणून आम्ही सर्व समाज बांधवांच्या वरती एक मोठा प्रश्न निर्माण झाला की हे जाणून बुजून केले गेले जाते असं आम्हाला या ठिकाणी वाटतंय. म्हणून उद्या आम्ही त्यांना अल्टिमेट देतोय, तर आम्ही रास्ता रोको केले त्यासाठी. जर बाबासाहेबांच्या जयंतीसाठी जर तुम्ही इतकं मोठं जर मनामध्ये षडयंत्र रचत असाल तर हे आम्हाला मान्य नाही, म्हणून आम्हाला आज रस्त्यावरती उतरावं लागलेलं आहे. आणि याच ठिकाणी या महापालिकेच्या असणाऱ्या माजी महापौर संगीताताई इथे उपस्थित आहेत. आता त्यांच्या कानावरती सुद्धा आम्ही घातलेलं आहे आणि त्या ताई जवळजवळ 1 तास झाला आमच्या समवेत आहेत आणि आजही आत्ता या परिस्थितीमध्ये 1 तास फोन करून झालं ताईने सुद्धा आणि आम्ही सुद्धा फोन केला तरी महापालिकेचे कोणते अधिकारी या ठिकाणी उपस्थित झालेले नाही. धिक्कार करतो, निषेध करतो आणि आम्हाला असं त्यांच्याकडून वाटतंय की बाबासाहेबांच्या वरती त्यांचं नितांत प्रेम आहे की नाही मला माहीत नाही. प्रेम असतं तर या सर्व गोष्टीला आम्हाला रस्त्यावरती उतरावं लागलं नसतं. तर.